नमस्कार मंडळी, आपण बघूया मुगाची उसळची रेसिपी. आपण मूग घेतले, मूग अख्खे मूग घेऊन रात्री भिजत घालून सकाळी बांधून ठेवले आहे आणि असे झाले तयार. पी एकीकडं पीठ भिजून ठेवलं आपण आणि एकीकडं भात लावून दिलेला आहे. भात पण आपला आता शिजतो आहे. आपण आता एक एकीकडं गरम पाणी करूया, त्यामध्ये आपली मोड आलेली उसळ टाकू. आपण पहिले सुरुवातीला उसळ शिजवून घेतो असो घेतोय. मीठ, हळद आणि थोडंसं तेल टाकायचं आहे. उसळ शिजताना खूप छान टेस्ट येते. नंतर कांदा कापून घेतला आहे, टोमॅटो कापून घेतले आहे, लसूण लसूण ही मिर कोथिंबीर, एक हिरवी मिरची, फिक्कीवाली मिरची घ्यायची आहे आणि अद्रक. हे सगळ्याची आपण पेस्ट करून घेऊया. खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायची आहे आणि नंतर आपण पेस्ट जर करूच तर आपण हे मसाले, एवढे मसाले घ्यायचे आहे आपल्या घरी जे असतात ते अवेलेबल. जिरे, मोहरी, हळद, मसाले. आपली तोपर्यंत पेस्ट तयार झाली आहे. आता आता आपण भाजीला फोडणी देऊन घेऊया. मोहरी टाकून तेल तापवून त्यामध्ये जिरे टाकायचे, कांदा टाकायचा आहे. आमच्या रेसिपीला अजून कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. टोमॅटो टाकायचा आहे. कमेंटमध्ये सांगा मला कोणाला रेसिपी आवडते, प्लीज कमेंट करा. आपण लसूण अद्रकची पेस्ट केली आहे ती पण टाकून घ्यायची आहे. व्यवस्थित परतवून घ्यायची आहे ती. तोपर्यंत आपले मूग शिजले आहे. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता आहे. तीन शिट्ट्या घ्यायच्या आहे कुकरला. आपले आता कांदा आणि टोमॅटो मग छानपैकी परतल्यानंतर लसूण अद्रकची पेस्ट, सगळे मसाले आपण जे असतात घरामध्ये अवेलेबल ते टाकायचे आहे. मसाल्यांमध्ये असं नाही की हेच पाहिजे तेच पाहिजे, आपण कोणतेही टाकू शकतो आपल्या घरात जे असतं ते. आणि आता त्यामध्ये उकडलेली उसळ टाकून घ्यायची आहे. आपल्याला किती रस्सा पाहिजे त्यानुसार आपण त्यामध्ये पाणी अजून थोडं वाढवू शकतो. तुम्ही बघू शकता खूप छान लागते, पौष्टिक आहे. लहान मुलांनी सुद्धा खायची. मोड आलेले कडधान्य खूप छान असतात खाल्लेले, पौष्टिक आहार. सगळ्यांनी हीच उसळ अशीच करून बघा, साधी सोपी.
एकदम साधी सोपी रेसिपी आहे. छान उकळवून घ्यायची आहे पाणी टाकून. मग त्यामध्ये आपण शेंगदाण्याचा कूट केलेला आहे. शेंगदाणे भाजून मी मिक्सरमध्ये बारीक करून ते घ्यायचे आणि ते दोन चमचे टाकायचे फक्त, जास्त नाही, थोडासा घट्टपणा येण्यासाठी. बघू शकता आपण एकदम छान उसळ, टेस्टी. त्यावर नंतर गार्निशिंगसाठी कोथिंबीर टाकायची आहे. एकदम छान तयार झाली उसळ आपली. आता आपण आता गरम गरम पोळी, एकदम गरम पोळी मस्त फुगलेली आहे उसळ. आपण आता ताट वाढवून घेऊया. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने सगळ्यांनी बनवून करून बघा, बनवून बघा, मला कमेंट करा. राईस पण आपला आता झाला आहे तयार. राईस पण टाक ठेवूया आपण. अशा पद्धतीने मुगाची उसळ जर बनवली सगळ्यांना आवडेल, खा सगळे घरात खुश होऊन जातील खाण्यामध्ये. धन्यवाद मित्रांनो.